चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
आपण समाजात वावरताना अनेक कष्टकरी महिला पाहत असतो. आपल्या समाजात स्त्रीचे कार्य आणि तिचा संघर्ष काही अपवाद वगळता नेहमीच लपून राहतात. एका अल्पशिक्षित कष्टकरी महिलेचे जीवन म्हणजे त्याग, मेहनत आणि चिकाटीचे उत्तम उदाहरण असते. ती महिला पहाटेपासून ते रात्रीपर्यंत घर संसार सांभाळते, मुलांची, परिवारातील इतर सदस्यांची काळजी घेते आणि पतीसोबत खांद्याला खांदा लावून शेती, मजुरी किंवा इतर कामात हातभार लावते. सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडताना तिला कधी थकून चालत नाही की सुट्टी घेता येत नाही. ती आपण स्वतःसाठी न जगता नेहमी आपल्या परिवारासाठीच जगत राहते. परिवाराच्या सुखातच आपले सुख शोधत राहते. जीवनात कितीही संकटे आली तरी ती न खचता, न डगमगता परिस्थितीला धैर्याने सामोरी जाते. तिच्या मेहनतीमुळेच घरातील प्रत्येक सदस्य सुखाने जगू शकतो. आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये अशा मेहनती स्त्रियांचा फार मोठा वाटा आहे. तरीसुद्धा बऱ्याच वेळा अशा महिलांची समाजाकडून योग्य ती दखल घेतली जात नाही. अशा महिलांचा आदर करणे, त्यांच्या योग्य त्यांचा योग्य सन्मान राखणे ही समाजाची जबाबदारी आहे. अशा कष्टकरी महिलांचा जीवन संघर्ष हा आपल्या सर्वांना प्रेरण जी प्रेरणा देणारा ठरावा याच भावनेने श्री Devang Samaj register Ichalkaranji, Chaundeshwari Yuvati foundation, Chaundeshwari Yuva foundation यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र उत्सवात आम्ही नवदुर्गा हा उपक्रम अंतर्गत अशाच एका कष्टकरी महिलेची मुलाखत आपण पाहत आहात. त्या आहेत सौ शकुंतला पांडुरंग ढवळे. सुरुवातीला भजीगाडा चालवून नंतर लसणाचा व्यापार सुरू करून त्यात ग्राहकांचा विश्वास संपादन करून आपल्या पतीबरोबर संसाराला आकार दिला. तीन मुले, एक मुलगी यांचे पालनपोषण चांगल्या प्रकारे करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. आज त्या मुले, सुना, नातवंडे यांच्यासह सुखात आयुष्य जगत आहेत. त्यांच्या संघर्षमय जीवनाची दखल घेऊन देवांग समाजाने त्यांना दुर्गा पुरस्काराने सन्मानित केले आहे. तर जाणून घेऊयात आजची नवदुर्गा सौ शकुंतला पांडुरंग ढवळे यांच्या जीवनाचा संघर्ष मुलाखतीच्या रूपात.
नमस्कार. रंग नवरात्रीचे कर्तृत्व स्त्री शक्तीचे श्री Devang samaj रजिस्टर Ichalkaranji यांच्या आधिपत्याखाली श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या भेटीस घेऊन आलो आहे. मी अर्चना सातपुते. आम्ही नवदुर्गा आज या मुलाखतीत आम्ही घेऊन आलो आहे एक अशी दुर्गा जिने छोट्या व्यवसायात सुरुवात केली, छोट्या व्यवसायापासून सुरुवात केली, शकुंतला पांडुरंग ढवळे. सर्वप्रथम मी आपल्याला नवदुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल आपले अभिनंदन करते.
धन्यवाद.
तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी शकुंतला पांडुरंग ढवळे. चार मुलं आहेत, मालक आहेत, सुना आहेत, सगळे आहेत मला. एक मुलगीचं लग्न झाले, ते ते आपले सासरे दोन नाते आहेत.
मुलांबद्दल जरा माहिती सांगा.
मुलं काय आता आहेत, चार मुलं आहेत, बा आपल्या आपल्या पायावर उभे आहेत. आता चांगले आहेत. ज्या वेळेला केलं हालाकीचा दिवस काढलं त्यावेळेला काय झालं नाही, त्याच्यामुळं त्यांचं शिक्षण पण जास्त करू शकले नाही.
चहा भजीचा गाडा तुम्ही सुरू सुरू केला, ही जी कल्पना कशी आली तुम्हाला?
कल्पना आता काय घरात चालेना, मग त्या टायमाला मग मी आपल्या घरात काहीतरी विचार करून आपलं चौऱ्याऐंशी सालाची सरस्वती मार्केटला भज्यात चालू केलं. ते दहा पंधरा वर्ष केलं आणि तिथून पुढं आणि ते बी भागना. मग म्हणलं छोटा आपलं लसूण एक थोडा आणला, परत जास्त आणला. मग त्यांना विश्वास पटल्यामुळे त्यांनी उधार द्यायला चालू केलं जास्त. मग तिथनं ती सुरुवात केली आणि तिथनं पुढे आणि परत मालकांचा ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेला पोरांचं माझं हाल झालं. मुलगी घरात आली डिलिव्हरी होऊन आणि नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेला पण पोरांनी माझ्या हालातच दिवस काढले, त्यावेळेला बी मला साथ दिली.
मग व्यवसाय सुरू करताना तुम्हाला भांडवलाची गरज पडली असेल की?
भांडवल ह्याच्यात त्याकडे घेऊन मी ते सगळं उभं केलं, परत त्यांचं भागवलं.
तुमच्या कुटुंबाने तुमची साथ दिली का या व्यवसायात?
साथ दिली की याचा त्याचं आपलं हे करून आपलं चालू केलं होतं. साथ दिली चांगली,
हे दोन्ही व्यवसाय तुम्ही एकट्या एकट्याने सांभाळलेत का कुणी तुम्हाला मदत केली?
मदत नाही केली पोरं आणि मी असं सगळ्या मिळूनच केलं. हम्म घरातल्यांनी मदत केली.
घरातल्यांनी तुम्हाला मदत केली.
मुलं लहान होती का नाही त्यावेळेला बी त्यांना साथ त्यांनी मला साथ दिली. आणि ज्या वेळेला आधी हाल चाललं त्यावेळेला एक एक वेळेला मी अर्धा किलो तांदूळ आणून उकडून खाल्लं आणि पोरांनी बी माझ्या चांगली साथ दिली. पोरगी माझी दुसऱ्या दिवशी उठून कामाला लागली. ज्या वेळेला डिलिव्हरी झाली, मालकांचा ऍक्सिडेंट झाला, दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाला, ती घरात कामाला लागली आणि मी मग दोन पोरासनी घेऊन विकायला जात होती. पोरगीला काय माझ्या सुख मिळालं नाही, काय नाही. आणि पोरं अजून बी माझी कुणाच्या ह्याच्यात नाहीत, की कुणाचं एक केसात कौशल्य आणावं असली माझ्या पोरासनी वळण नाही.
बघितलं ना, आमच्या ढवळे मावशींच्या डोळ्यात किती पाणी आलं. भाकरीसाठी केलेला संघर्ष, आयुष्यभर केलेले कष्ट जेव्हा डोळ्यासमोरून जात असतात तेव्हा खरं प्रत्येक स्त्रीचे मला वाटतं डोळे भरूनच येत असतात. नमस्कार, मी शकुंतला पांडुरंग ढवळे. मला दुर्गा पुरस्कार देऊन सन्मान दिल्याबद्दल मी चौंडेश्वरी युवा फाउंडेशनची खूप आभारी आहे. माझ्या कुटुंबात तीन मुले, एक मुलगी, माझे मालक आणि सासू स्वर्गवासी आहेत. आता मला मुलांच्या संगोपनात अडचणी येत होत्या तेव्हा मला वाटले आपण एखादा व्यवसाय करावा. मालक, सासू यांच्या सहकार्याने मी व्यवसाय करण्याचे ठरवले. मी सरस्वती मार्केट येथे भजी विकण्याचा स्टॉल लावायचे ठरवले. सुरुवातीला लागणाऱ्या वस्तू विकत घेण्याची परिस्थिती नव्हती. लोकांकडून उसने पैसे जमवून मी व्यवसायाची सुरुवात केली. दहा ते पंधरा वर्षे हा व्यवसाय केला. मुले हाताखाली येत होती, त्यांना सोबत घेऊन आणखी काहीतरी करायला पाहिजे हवे होते म्हणून लसूण व्यवसाय सुरू केला. तो करताना सुरुवातीला लागणाऱ्या चार पाच किलो नं सुरुवातीला व्यापाऱ्यांकडून चार पाच किलो, नंतर दहा पाच पंधरा पोती अशा स्वरूपात वाढ होत गेली. हे सर्व करत असताना सर्वात मोठी अडचण म्हणजे मी माझ्या मुलांना योग्य ते शिक्षण देऊ शकले नाही, त्यांचे योग्य ते शिक्षण पूर्ण करू शकले नाही. आज अखेरपर्यंत माझे मालक आजारी आहेत, त्यांची नऊ ऑपरेशन झाली, प्रत्येक वेळी खूप त्रास सोसावा लागला. त्यात मी मुलांना शिक्षण तर दिले नाही, परंतु प्रामाणिकपणे प्रामाणिक राहून प्रगती करता ये करता येते हे सांगितले. ते काम प्रत्येक वेळी माझ्या मुलांनी माझ्यासोबत राहून खंबीरपणे पार पाडले. मुलगी डिलिव्हरीसाठी घरी आली. दोन खोल्यांचं बांधकाम काढलं होतं आणि अचानक माझ्या मालकांचा देवदर्शनाला जाताना अपघात झाला. तो आमच्यासाठी खूप मोठा अपघात होता. काही सुचत नव्हतं की आता काय करायचं. मुलगीला तर घरी डिलिव्हरीसाठी आणलं होतं, मालका मालकांचा तर ॲक्सिडेंट झाला आहे, मुलं लहान आहेत, परंतु माझ्या मुलांनी मला खूप साथ दिली. अशा परिस्थितीत मी दवाखान्यात असताना चोवीस चोवीस तास काम करून एकजुटीने ते राहिले. माझी मुलं जे मिळेल ते खाऊन दिवस त्यांनी काढले. माझी मुलगी डिलिव्हरीनंतर दुसऱ्याच दिवशी स्वयंपाकघरात कामं करू लागली. ती ही माझ्यासाठी अत्यंत दुःखदायी घटना होती.
ह्यातून ए मला एकच सांगायचं आहे, आपण एकजुटीने व प्रामाणिकपणे कोणतीही गोष्ट केली तर आपण शंभर टक्के यशस्वी होतो. मी चौंडेश्वरी युवती फाउंडेशनची आभारी आहे. त्यांनी समाजाकडून स्त्रियांना प्रेरणा देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न केला आहे, तो खरोखर वंदनीय आहे.
दुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि ही साडी देवीचा आशीर्वाद म्हणून आम्ही तुम्हाला देत आहोत.
धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.